जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेल्या भारतात लोकसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे. मतदानानंतर डाव्या हाताच्या बोटावर निळ्या शाईने खूण केली जाते. ही खूण लोकशाहीच्या उत्सवात तुम्ही सहभागी झालात याची ही खूण समजली जाते. म्हणून अनेक जण मतदान केल्यानंतर बोटावरील निळ्या शाईचा सेल्फी फोटो सोशल मीडियावरती पोस्ट करतात. निवडणुकीत मतदान केल्यावर तुमच्या डाव्या हाताच्या तर्जनीवर लावलेले ही शाई तुम्ही मतदान केलं आहे याचा पुरावा असतो. त्यामुळे एक व्यक्ती एकदाच मतदान करत आहे हे यामुळे सुनिश्चित केले जाते. आणि म्हणून मतदानासाठी तयार केलेली ही वैशिष्ट्यपूर्ण निळी शाई आली कुठून आणि या शाईचा शोध कोणी लावला हे जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, एका व्यक्तीने एकदाच मतदान करावे, दुसऱ्यांदा मतदान करण्याचा प्रयत्न केला तर ते लगेच ओळखू यावे यासाठी ही विशिष्ट प्रकारची शाई तयार करण्यात आली आहे, जिचा डाग लगेच पुसता येत नाही. त्यामुळे व्यक्ती दुसऱ्यांदा मतदान देऊ शकत नाही. बोटावर लावलेली ही शाई सुरुवातीला जांभळी असते आणि नंतर ती हळूहळू काळी पडत जाते. मतदान केल्यानंतर दोन तीन दिवस ही शाई बोटावरून पुसल्या जात नाही. मित्रांनो, या शाईला indelible ink म्हणून सुद्धा ओळखले जाते. मतदान देताना ही शाई केवळ भारतात वापरली जाते असे नाही, तर जगभरातील इतर अनेक देशांमध्ये ही शाई वापरल्या जाते. विशेष म्हणजे जगातील बहुतांश देशामध्ये ही शाई भारतातून निर्यात केली जाते आणि भारतीय निवडणुकांमध्ये या शाईचा समावेश करण्याचे श्रेय हे देशाचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त सुकुमार सेन यांना जाते. कुठे आणि कोण बनवतं ही शाई हे आता समजून घेऊया. मित्रांनो, मतदान करण्यासाठी वापरण्यात येणारी ही वैशिष्ट्यपूर्ण शाई ही फक्त भारतात बनवल्या जात असल्याने जगभरातले अनेक देश भारताकडून ही शाई विकत घेतात. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून या शाईचा विकास झाला. ही शाई भारतात हैदराबाद येथील रायडू लॅबोरेटरीमध्ये आणि म्हैसूरमधील Mysore paints and varnish limited या दोन ठिकाणी तयार केली जाते. यातही म्हैसूर येथील पेंट्स अँड वॉर्निश लिमिटेड या कंपनीने बनवलेली ही शाई निवडणूक आयोग भारतातील सर्व निवडणुकीमध्ये वापरते, तर हैदराबाद येथील रायडू लॅबोरेटरीमध्ये तयार केलेली शाई जगभरातील इतर देशांमध्ये निर्यात केली जाते. जगभरातील जवळपास नव्वद देशांमध्ये निवडणुकींमध्ये या शाईचा वापर केला जातो. त्यांच्यापैकी तीस देशांमध्ये Mysore paints and varnish limited या कंपनीची शाई वापरल्या जाते. यामध्ये Canada, Ghana, Nigeria, Mongolia, Malaysia, Nepal, दक्षिण आफ्रिका आणि मालदीव यांचा समावेश आहे. शाई लावण्यासाठी वेगवेगळे देश वेगवेगळ्या पद्धती अवलंबत असल्यामुळे कंपनी ग्राहकानुसार ती शाईचा पुरवठा करत असते.
उदाहरणार्थ कंबोडिया आणि मालदीवमध्ये मतदारांना त्यांचे बोट शाईत बुडावे लागते, तर बुर्किना या देशामध्ये ब्रशने शाई लावली जाते. ही शाई प्रकाश संवेदनशील आहे, म्हणून ती थेट सूर्यप्रकाशाच्या संपर्कात येऊ नये म्हणून ही शाई अंबर रंगाच्या प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये साठवली जाते. पाणी, सिल्वर नायट्रेट, विविध रंग आणि काही सॉल्व्हेंट यांचे मिश्रण यापासून तयार करण्यात आलेली ही शाई बोटांच्या नखावर आणि त्वचेवर लावल्यास अवघ्या चाळीस सेकंदाच्या आत ती आपली छाप मागे सोडते. सुरुवातीला ही शाई छोट्या बाटल्यांमध्ये भरून निर्यात केली जायची. आता शाईच्या बाटल्यांबरोबरच न पुसणाऱ्या शाईने बनवलेल्या मार्कर पेन सुद्धा निर्यात केले जाऊ लागले आहेत. ही शाई फक्त निवडणुकीसाठीच वापरल्या जाते असं नाही, तर ही शाई पल्स पोलिओ मोहिमेमध्ये सुद्धा वापरल्या गेली आहे. ज्या मुलांचे लसीकरण झाले आहे हे लक्षात येण्यासाठी या शाईचा उपयोग करण्यात येतो. या शाईमध्ये सिल्वर नायट्रेट केमिकल असल्यानं ही शाई उत्पादन करणारी कंपनी सांगते की त्यामुळे या केमिकलचा आपल्या शरीरातील मिठासोबत प्रक्रिया होऊन सिल्वर क्लोराईड नावाचे केमिकल तयार होते आणि हे केमिकल पाण्यासोबत सुद्धा विरघळत नाही आणि म्हणून आपल्या बोटावर ही शाई लावल्यानंतर सुरुवातीला आपल्या त्वचेवर गडद जांभळ्या रंगाची घट्ट निशाणी तयार होते. नंतर हळूहळू ती काळी होत जाते आणि ही निशाणी तुम्ही कितीही पुसण्याचा प्रयत्न करा किंवा पाण्याने धुण्याचा प्रयत्न करा तरीही जवळपास तीन दिवस ती तुमच्या बोटावरून निघत नाही. त्वचेच्या पेशी हळूहळू जुन्या होऊन पडू लागल्यावरच निवडणुकीतील शाईची खूण मिटते. ही शाई साधारणपणे दोन ते एक महिन्यापर्यंत त्वचेवर राहू शकते असे कंपनी सांगते. शाई फिकट होण्यासाठी लागणारा वेळ मानवी शरीराचे तापमान आणि वातावरणानुसार बदलू शकते असे कंपनीने दावा केलेला आहे. या शाईचा याच गुणधर्मामुळे निवडणुकीमध्ये शाईला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मित्रांनो, या शाईचा वापर एकोणीसशे साठच्या दशकापासून भारतातील सर्व निवडणुकांमध्ये होत आहे. जगातील सर्वात मोठी लोकशाही देश असलेल्या भारतात निवडणूक प्रक्रिया अनेक टप्प्यामध्ये होत असते. त्यामुळे या शाईचा मोठ्या प्रमाणात वापर होत असल्याने निवडणूक आयोग प्रत्येक निवडणुकीत लाखो बाटल्या शाईची ऑर्डर देत असते. भारतात लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत अशा अनेक निवडणुका नेहमीच सुरू असतात. त्यामुळे या शाई बनवणाऱ्या कंपनीचे उत्पादन हे सतत सुरू असते. निवडणूक आयोगानुसार दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीदरम्यान शाईच्या एकवीस लाख बाटल्यांची ऑर्डर देण्यात आली होती. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीदरम्यान ही संख्या सव्वीस लाखांपर्यंत पोहोचली होती.
आणि आता दोन हजार चोवीस साली होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी कंपनीने जवळपास अठ्ठावीस लाख निळ्या शाईच्या बाटल्यांचा पुरवठा निवडणूक आयोगाला केलेला आहे. त्याची एकूण किंमत अठ्ठावन्न कोटी इतकी आहे. निवडणुकीमध्ये वापरल्या जाणाऱ्या शाईच्या संदर्भात निवडणूक आयोगाने प्रसिद्ध केलेल्या एका आदेशात निवडणूक आयोग असे म्हणतो की शाई डाव्या हाताच्या तर्जनीच्या नखापासून बोटाच्या पहिल्या पेरावर ब्रशने लावली जावी. ज्या ब्रशने ही शाई लावली जाते त्या ब्रशचे उत्पादन सुद्धा Mysore paints and varnish limited करत असतो. मतदान अधिकारी ई व्ही एम कंट्रोल युनिटचे प्रभारी असतात. कंट्रोल बॅलेटचे बटन दाबण्यापूर्वी मतदाराच्या बोटावर शाईची खूण पूर्णपणे लावण्यात आली आहे की नाही याची खातरजमा करणे हे त्यांचं काम असतं. मतदाराच्या बोटावर जर आधीच शाईची खूण असेल तर मग शाई कुठे लावायची असाही प्रश्न विचारला जातो. या प्रश्नाचे उत्तर निवडणूक आयोगाने राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी मार्च दोन हजार एकवीसच्या लिहिलेल्या एका पत्रात दिलेले आहे. आयोगाने या पत्रात लिहिलं आहे की डाव्या हाताच्या तर्जनीवर जर आधीच्या निवडणुकीची शाई असेल आणि त्याची खूण दिसत असेल तर ती शाई डाव्या हाताच्या तर्जनीऐवजी माध्यमा किंवा मधल्या बोटावरती लावली जावी. जर मधल्या बोटावर शाई असेल तर अनामिकेवरती ही शाई लावली जावी. आता होत असलेल्या किंवा होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये कमीत कमी दोन महिन्याचे अंतर असावे असे आयोग सांगतं. याशिवाय शाई बनवणाऱ्या कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी मोहम्मद इरफान यांच्यानुसार त्यांनी बनवलेली शाई जवळपास एक अब्ज मतदारांना लावण्यात येणार आहेत. म्हैसूरच्या पेंट्स अँड वॉर्निश लिमिटेड कडून विकसित करण्यात आलेली ही शाई देशातील निवडणूक प्रक्रिया अखंडपणे सुरू राहावी, मतदानाच्या दरम्यान फसवणुकीचे प्रकार रोखण्यासाठी उपयोगी आहे. तसेच निवडणुका निष्पक्ष आणि पारदर्शी होण्याचे एक माध्यम आहे. त्यामुळे या शाईचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. मित्रांनो, निवडणुकीदरम्यान मतदान केल्यानंतर तुमच्या बोटाला लावणारी जी शाई आहे याविषयीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. आपल्या सूचना, प्रतिक्रिया आणि अभिप्राय खालील कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. अजूनपर्यंत तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.